हाय, हॅलो, नमस्कार. मुक्काम पोस्ट सिंधुदुर्ग या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी सावली तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. जून महिना सुरू झालेला आहे आणि बाहेर असा मस्तपैकी असा पाऊस पडतो आहे आणि आता पाऊस पडतो आहे म्हटल्यानंतर काहीतरी चटपटीत पाहिजे ना, म्हणून मी आज तुमच्याकडसाठी हा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तुम्ही बघू शकता, तुम्हाला काय दिसतं समोर? कोथिंबीरवडी दिसते ना, पण कोथिंबीरवडी नसून ही अळूवडी आहे. अगदी कोथिंबीरवडीसारखी दिसणारी अशी अळूवडी आहे. तुम्ही पाहू शकता, मस्त अशी खुसखुशीत खमंग अशी ही अळूवडी बनवून होते. अगदी सोपी पद्धत आहे, तुम्हीसुद्धा ही पद्धत वापरून अळूवडी बनवू शकता. चला तर मग आपण वेळ न करता आपल्या अळूवडीच्या रेसिपीला सुरुवात. इथे ना मी अळूची पानं मस्तपैकी मागचं त्याचं देठ काढून चिरून धुवून अगदी स्वच्छ करून घेतलेली आहेत. ही पानं आहेत ना एक 14 ते 15 मी व्यवस्थित अशी चिरून घेतलेली आहे. आता ना आपण ना त्याच्यामध्ये आहे ना हे एक वाटी आहे ना चण्याचं पीठ घेतलेलं आहे. मी एक मोठी वाटी घेतलेलं आहे. वजनी बोलाल तर हे 200 ग्रॅम इतकं आहे. त्याच्याबरोबर मी एक वाटी इथे आता तांदळाचं पीठ घालणार आहे आणि मी याच्यामध्ये 2 चमचे सफेद तीळ घालून घेणार आहे. तुमच्याकडे असतील तरी घातले तरी चालेल, नसतील तर तुम्ही नाही घातलात तरी चालेल. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला हवं ते तुम्ही इथे घालू शकता. इथे मी ना 2 चमचे ते 1.5 चमचा मी जो आपला लाल मसाला असतो ना तिखा लालचा तो घालून घेतलेला आहे. 2 चमचे मी आपला घरगुती मसाला आहे ना तो घालून घेतलेला आहे. थोडासा गरम मसाला मी घालून घेतलेला आहे इथे. आणि त्याच्यानंतर मी इथे धण्याची पावडर टाकलेली आहे. मस्तपैकी आपल्याला सगळं हे आता ना मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. इथे ना मी चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. आता चिमूटभर ना मी इथे बेकिंग सोडा घालून घेतलेला आहे. आपल्या घरी जो असतो त्याने ना आपल्या ह्या वड्यात ना अगदी खुसखुशीत होतील. थोडासा ना मी हे घेतला आहे, ओवा घेतला आहे. ओवा आहे ना मी तो हातावरती मस्तपैकी असं चुरून घेतलेला आहे. तो टाकला ना का आपण चण्याचं पीठ वापरणार आहोत, त्याने जरा पोटाला आपला त्रास होतो, तो त्रास होऊ नये म्हणून मी इथे ओवा टाकून घेतलेला आहे. तुम्हाला घालायचा असेल तर घाला, नाही घातला तरी चालेल. आता ना हे सगळं पीठ आहे ना आपण जे मसाले घालून घेतलेले, पीठं घालून घेतलेली आहे, ते आपल्याला ना सगळं असं मिश्रण ना एकजीव करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आधी पाणी नाही घालायचं आहे. हे बघा, इथे ना मी पाव वाटी आहे ना आगूळ घालून घेतलेला आहे. आगूळ अशासाठी घालते आहे की इथे जो आपण अळूवडी बनवणार आहे ती अळूवडी आहे ना त्याला खाज असते अळूच्या पानांना, म्हणून आपण इथे पाववाटी आहे ना आगूळ घालून घेणार आहे. इथे तुम्ही गुळाचा वापर केला तरी चालेल, मी काही घालत नाही आहे गूळ, पण तुम्हाला जर घालायचं असेल, तुमच्या घरच्यांना जर आवडत असेल तर तुम्ही इथे गूळ घालून घेतला तरी चालेल. आता इथे ना आपल्याला हे असं सगळं मिश्रण ना एकजीव करून घ्यायचं आहे. आता ना इथे मी थोडं थोडं पाणी घालून आहे ना एक मऊसर गोळा मळून घेणार आहे. बघा तुम्ही पाहू शकता, अगदी पाणी थोडं थोडं असं घालायचं आहे, पटकन पाणी घालायचं नाही आहे, नाहीतर आपला गोळा ना हा पातळ होऊ शकतो. आपण कणिक कशी भिजवतो तसं करायचं आहे आपल्याला. तुम्ही पाहू शकता आपलं इथे व्यवस्थित असं पीठ मळून झालेलं आहे. जसं आपण कोथिंबीर वडी कशी करतो त्यानुसार आपल्याला ही अळूवडी करायची.
आता मी इथे थोडंसं हाताला तेल लावून घेते आणि आपल्याला मस्तपैकी असं व्यवस्थित हे पीठ मळून घ्यायचं आहे आणि एक एक गोळा करून मस्तपैकी अशा छानशा वड्या करून घ्यायच्या आहेत. आता ह्या वड्या मी इथे इडलीचं भांडं ठेवलं आहे गरम करत, त्याला मी बटर पेपर लाकून घेतलेला आहे. त्या बटर पेपरला मी तेल लावलं आहे. असं एक एक करून आपल्याला तुम्ही पाहू शकता इथे ना आपल्या आपण जो गोळा करून घेतलेला एक एक करून आहेत ना अशा 4 वड्या आहेत ना इथे बनवून तयार झालेल्या आहेत. तुम्हाला मी जे प्रमाण सांगितलं ते प्रमाण घेऊन हे मस्तपैकी असे 4 वड्या आपल्या इथे बनवून तयार झालेल्या आहेत. आता ना मी इथे भांडं घेतलं, त्या भांड्यामध्ये आज आपल्याला त्या वड्यात ना स्टीम करून घ्यायच्या आहेत. आपण ना ज्या वड्या स्टीम करायला घेतलेल्या होत्या हे बघा मस्तपैकी अशा स्टीम झालेल्या आहेत. पाहू शकता तुम्ही व्यवस्थित अशा शिजलेल्या आहेत. मी ते सुरी टाकून बघते आहे, तुम्ही बघा सुरीलासुद्धा काही लागलेलं नाही आहे, अगदी व्यवस्थित आपल्या वड्या स्टीम झाल्या. वड्या ना आता आपल्या मस्तपैकी थंड झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता मस्तपैकी अशा शिजलेल्या आहेत, कुणाला कळणार पण नाही आहे. ह्या अळूवडी आहे, सेम कोथिंबीरीच्या वडीसारखी दिसत आहे. आता ना मी तुम्हाला एक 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 करून कट करून दाखवते. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त अशा ना वड्या इथे शिजून तयार आहेत. अगदी खुसखुशीत अशा या वड्या झालेल्या आहेत. हे बघा मी अशा एक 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 करून कट करते. तुम्ही पण अशा वड्या करून बघा. माझा हा व्हिडिओ आहे ना स्किप करू नका, अगदी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. हे बघा मी तुम्हाला तोडून दाखवते, एकदम मस्त अशी आपली ही अळूवडी झालेली आहे, सेम कोथिंबीरीच्या वडीसारखी. आणि जवळजवळ एक 30 ते 35 40 वड्या इथे बनवून तयार होतात. चला आता आपण ह्या तळून घेऊया. इथे ना मी कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये ना मी अगोदरच तेल गरम करायला ठेवलेलं. तुम्ही पाहू शकता आता मी एक एक करून आहे ना इथे वडी टाकून घेत आहे. गॅसची फ्लेम आहे ना ती मीडियम ठेवायची, स्लो ठेवायची नाही. पहिल्यांदा आपल्याला ना वडी आहे ना ती एका साईडने व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आणि मग फिरून दुसऱ्या साईडने भाजून घ्यायची. अशा पद्धतीने ना तुम्ही अळूवडी करून बघा, मस्त होते, अगदी खायला अप्रतिम लागते. खुसखुशीत अशी खमंग अशी ही अळूवडी आहे, सेम कोथिंबीरीच्या वडीसारखी लागते, अगदी मस्त खुसखुशीत इतकी की आपल्याला असं वाटतं की अजून अजून खावी. तुम्ही आता कधी जेव्हा अळूवडीची पानं आणाल ना तेव्हा तुम्ही या पद्धतीमध्ये ही अळूवडी आहे ना तुम्ही करून बघा. अगदी 35 ते 40 इथे वड्या बनवून तयार आहेत. आणि आपण जे तीळ टाकून घेतलेले होते ते सुद्धा बघा वरती दिसत आहेत. मी तुम्हाला एक तोडून दाखवते ही वडी. अगदी हे बघा आवाज पण बघा किती छान येतोय आपल्या वडीचा, एकदम अशी खुसखुशीत झालेली आहे. बघा मी तुम्हाला तोडून दाखवते, बघा अगदी खुसखुशीत खमंग अशी अळूवडी झालेली आहे आणि मस्त लागते खायलाही. तुम्ही अगदी जेवणासोबत काही जरी भाजीला नसेल तरी तुम्ही डाळ भात केला असेल तरीसुद्धा ही तुम्ही डाळ भातासोबत ही अळूवडी खाऊ शकता. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल, ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या या रेसिपीला लाईक करा, कमेंट करा आणि माझं अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब करून बघा की जेणेकरून जेव्हा मी नवीन नवीन व्हिडिओ टाकेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आता मी तुमची रजा घेते. आपण लवकरच भेटू नव्या व्हिडिओसहित. आता बाय बाय.